सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीमुळे प्रचंड असा महापूर निर्माण झाला आणि या महापुरात सोलापूर जिल्ह्यातील शिंगोली गावाला मोठा फटका बसला. येथील जे बौद्ध बांधव आहेत त्यांची वस्ती पाण्याखाली गेली, त्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. यामध्ये एक अंध कुटुंब आहे, त्यांचं देखील प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हे अंध बांधव आपल्यासोबत आहेत. तर काय नाव आहे काका आणि काय काय नुकसान झालं आणि जो संसार आहे तो कसा उभा केला होता?
नमस्कार, मी देवानंद रासेराव. खरं तर खूप जिकिरीमधून या सगळ्या गोष्टी मिळवल्या होत्या. घरातील प्रत्येक वस्तू ना वस्तू या पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेली आहे. तेव्हा या पाण्यातून आता वाहून गेल्याच्यानंतर दुरुस्ती ही कशी होणार आता मात्र समजायला किंवा उमजायला मार्ग नाही आहे. तेव्हा शासन या पाण्याच्या पुराकडं कशा पद्धतीनं पाहता आहे हे अजूनसुद्धा काही कळलं नाही. तेव्हा कृपा करून शासनाने या आमच्या शिंगोली गावाकडे प्रत्यक्षाने लक्ष देऊन यामध्ये थोडासा मार्ग काढावा ही मी शासनाला विनंती करतो.
काका, ह्या पुरातून कसं निघलो तुम्ही? अंध आहात आणि बाहेर कसं पडलो यातून?
मी जवळजवळ पाणी आल्यानंतर माझ्या जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी होतं. त्या पाण्यातून माझे डोळस कुटुंब शेजारी असल्याने त्यांना घेऊन त्या पाण्यातून बाहेर निघालो आणि वस्तू ह्या तशाच पाण्यामध्ये सोडून दिल्या होत्या.
काय काम करत होता आणि मग काय काय वस्तू घेतल्या होत्या?
कामाला सगळे आपली खुरपायला जातात, शेतामध्ये जातात. तेव्हा शेतामधलं काम तर आता बंदच राहिलेलं आहे आणि त्या प्रक्रियेतून हे सारं मिळवलेलं होतं ते सुद्धा पाण्याने वाहून घेतलेलं आहे.
आपल्यासोबत मावशी देखील आहेत. तर मावशी, अंध असताना देखील एवढा चांगला संसार उभा केला होता, तो आता पाण्यात गेला
सगळा संसार पाण्यात गेला आहे खरं तर, पण त्याच्यातून एकच गोष्ट समाधानाची आहे की त्यातल्या त्यात जीवितहानी काही झाली नाही. वस्तूंचं मात्र पूर्ण नुकसान झाले. खूप कष्टातून मोठ्या वस्तू घेतल्या होत्या घरामध्ये. सोफा झालं, बेड झालं, जे आणखीन त्यांचं नवं पण सुद्धा मोडलेलं नव्हतं. पण नाईलाज होता. फक्त आमच्यासोबत आणखीन एक आमचे ब्लाइंड दीर आहेत आणि छोटे छोटे लेकरं आहेत, त्या सगळ्यांना वाचवणं महत्त्वाचं वाटलं. त्याच्यामुळे संसार जागेवर सोडून आम्ही माणसं आणि लेकरं वाचवण्याचा प्रयत्न केला.
आहे. किती लाखात नुकसान झालं असेल?
1 लाखाच्या आसपास नुकसान झाले फक्त फर्निचरचं. शेती तर काही नाही आहे आमच्याकडे, पण तेवढं झालं आहे.
आणि भांडी, संसार?
भांडी, मग तेच भांडी, फर्निचर, बेड, परत लेकरांचे वह्या पुस्तकं, शैक्षणिक साहित्य, TV, या सगळ्यांचं नुकसान झालं आहे.
काका, तुम्ही काय काम करता? अंध आहात तर?
मी सध्या तसं याच्यामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये काम करत असतो आणि पोस्ट ऑफिसमध्ये एक मी पोस्ट ऑफिसमध्ये काम करत असताना माझ्या मागं जवळजवळ 8-9 लोकं आहेत, त्यांचा उदरनिर्वाह अगदी माझ्यावरतीच चालत आहे.
आई वडील आजारी असतात, त्याच्यामुळे त्यांना पण चालता फिरता येत नाही, तर त्यांना बाहेर काढणं आमच्यासाठी खूप म्हणजे अवघड काम होतं. ते स्वतःच्या पायाने चालूसुद्धा शकत नाही, तर त्यांच्यासाठी आम्हाला इथं अक्षरशः नेण्या आणण्याची सोय करावी लागली तेवढ्या पाण्यातून. त्याच्यामुळे आम्हाला घरातली कुठलीच वस्तू वाचवता आली नाही. फक्त आमच्यात चालणारे म्हटलं तर 4च माणसं आहेत, दीर आणि जाऊ 2, बाकी सगळे त्यांच्यावर डिपेंड असल्यासारखंच आहेत. तर त्यांना ओढून काढणं, सोबत चालवत नेणं हे खूप अवघड होतं. तेवढ्यातून त्यांना वाचवलं आहे, बाकी काहीच वाचू शकलो नाही.
आता शासनाकडून काय मदत मिळाली का? जेवण वगैरे मिळते का आता?
आता सध्या काही शासनाकडून कोणत्याही प्रकारची या गावाला मदत शासन म्हणत असेल तर शासनाकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. ज्या काही आपल्या सोशल वर्क संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत, त्यांच्याकडूनच त्यांना काही मिळालं तर ते आमच्या गावाला पोचवत आहेत सद्यस्थितीत.
पण जर पाहिलं तर प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि हे अंधबांधव या पुराच्या पाण्यातून अतिशय मेहनत करत यातून बाहेर गेलेले आहेत आणि यांचं देखील जो यांनी संसार उभा केला होता तो देखील आता पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. या अंधबांधवांसमोर सध्या मोठं संकट उभा राहिलेलं आहे. हा संसार पुन्हा उभा करणं यासाठी यांना मोठा संघर्ष देखील करावा लागणार आहे. शासनाने या अशा बांधवांना मदत करण्याची गरज आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.